नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतं आहे यमाई केसरी औंध या ठिकाणी आणि या मैदानातील गट क्रमांक वीस सुटला. गट क्रमांक वीसमध्ये होता मित्रांनो. अं, बरेच दिवस झालं गुलालासाठी संघर्ष करतोय असा अं, बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन बावीस अकरा. पिस्टन बावीस अकराच्या दावणीचाच सोन्या बावीस अकरा. मित्रांनो, पिस्टन आज पाहताना नाही दिसला. बघूया, जर पाहिला तर अपडेट देऊयाच. पण त्याचा छोटा भाऊ सोन्या बावीस अकरा आज पाहताना पाहायला मिळाला गट क्रमांक वीसमध्ये. आणि आज अं, सोन्याला तुफान स्पीड लागली आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याला साथ दिली बाहुल्याने. मित्रांनो, आज टॉपचा जोड जुळून आला आहे सोन्या बावीस अकरा आणि बाहुल्या, दोघांनाही तुफान स्पीड लागली. बघूया आज ही गाडी गुलालात राहील का, कमेंट करून नक्की सांगा. सोन्याला आणि बाहुल्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.